आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
स्वार्थ न ठेवता सामाजिक कार्य करणारा व्यक्तीच नेहमी मोठा होतो-न्यायमूर्ती अनिल किलोर. इयत्ता आठवीच्या एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षा सुपर पन्नासच्या मोफत शिकवणी वर्गाचा उद्घाटन सोहळा संपन्न. कार्यक्रमाला उपस्थित सर्वच मान्यवरांकडून प्रकाशवाट प्रकल्प मूर्तिजापूरच्या कार्यरत टीमवर कौतुकाची थाप. विद्यार्थी दशेपासून सामाजिक कार्याची आवड असणं आणि समाजात वावरत असताना स्वार्थ न ठेवता सामाजिक कार्य करणारा व्यक्तीच नेहमी मोठा होतो, असं सल्लात्मक प्रतिपादन प्रकाशवाट प्रकल्पाचे जनक तथा मुंबई उच्च न्यायालय खंड नागपूर न्यायालयाचे न्यायमूर्ती अनिल किलोर यांनी केले. गेल्या नऊ ते दहा वर्षापासून मूर्तिजापूर शहरात ग्रामीण भागातील गरीब गरजवंत होतकरू विद्यार्थ्यांना स्पर्धेच्या युगात शिक्षणाच्या प्रवाहात असताना मोफत शिकवणी वर्गाची संधी उपलब्ध व्हाव्यात या उदात्त हेतूनं सुरू केलेल्या प्रकाशवाट प्रकल्पाच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या प्रकाशवाट प्रकल्पाचे पुढचे पाऊल हे घोषवाक्य घेऊन सुरुवात झालेल्या जवाहर नवोदय सुपर पन्नासच्या यशानंतर इयत्ता आठवीच्या एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षा सुपर पन्नासच्या मोफत शिकवणी वर्गाचा उद्घाटन सोहळ्याला उद्घाटक म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व भारतीय संस्कृतीला जपत मान्यवरांच्या स्वागतानं करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांची मार्गदर्शनपर भाषणं झाली. त्यानंतर मी जवाहर नवोदय विद्यालयाचा विद्यार्थी असून विद्यार्थी दशेतील दिनचर्या सांगत मार्गदर्शनपर भाषणातून पूर्वजाकडून ऐकवण्यात आलेला देश देव प्रत्यक्ष अजून पर्यंत कुणी पाहिला नाही, परंतु माणसातला देव मी पाहिला असल्याचं सांगून ते म्हणजे न्यायमूर्ती किलोर असं गौरवास्पद भाष्य अकोला जिल्हा सत्र न्यायालयाचे व्यवस्थापक ॲडव्होकेट जनईकर यांनी केले. संगणकीय युगात साध्या ब्लॅकबोर्डवर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी अडचण येत होती. त्या अडचणीवर मात करण्यासाठी प्रयत्न करत अकोल्याच्या प्रभात किड्सचे संचालक डॉक्टर गजानन नारे यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सोयीसाठी एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मोठा L C D screen digital board सप्रेम भेट दिला आहे. त्यानंतर नागपूरच्या संजय इंदुरकर व संदोग अंजनकर या दोघा उद्योगपतींनी प्रकाशवाट प्रकल्पाला रोख एकावन्न हजार रुपये उपस्थित सर्व मान्यवरांच्या साक्षीनं दानरूपी दिलेत. कार्यक्रमाची उपस्थिती व निस्वार्थपणे करत असलेले ज्ञानदानाचे कार्य पाहता प्रकाशवाट प्रकल्पात कार्यरत असलेल्या मूर्तिजापूरच्या टीमवर सर्वच मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव करत कौतुकाची थाप दिली. यावेळी प्राध्यापक शरद पाटील, प्रभात किड्सचे संचालक डॉक्टर गजानन नारे, एस्पायर संस्थापक सचिन बुरघाटे, नागपूरचे प्रकाश इटनकर, गजानन जानभोर, माननीय संपादक लोकमत नागपूर, ॲडव्होकेट जनईकर, डॉक्टर राजेंद्र बांबल दिल्ली, संजय इंदुरकर नागपूर, संदोग अंजनकर नागपूर, कैलास सोळंखे गट समन्वयक, श्रीकांत दौड नागपूर, अद्वैत पुंड नागपूर, वल्लभ नारे, संजय दरगन नागपूर, श्री पुंड नागपूर, प्रशांत हजारी यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, पालकवर्ग, प्रकाशवाट प्रकल्प टीम, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रास्ताविक शिक्षक मोहम्मद अली तर आभार प्रदर्शन शिक्षक ज्ञानेश टाले यांनी केले.